हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शनिवार एक नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. सखीने सरकारला तिचा वीस वर्षांपूर्वीचा फोटो दाखवला आणि म्हणाली की आई, मला माझी ही आई परत हवी आहे, मला आजची सरकार नकोय. माझ्या साखरपुड्याच्या दिवशी तू अशीच तयार होऊन याच रूपामध्ये माझ्या समोर ये. पण सरकारने यासाठी नकार दिला आणि चक्क सखीने तिला दिलेला वीस वर्षांपूर्वीचा तिचाच फोटो जाळून टाकला. त्यामुळे सखीला तर दुःख झालं, पण कान्हा चक्क सरकारच्या अंगावर धावून गेला. मग कान्हा आता सरकारला काय करणार आणि या मालिकेत पुढचा ट्विस्ट काय येणार हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखी आणि कान्हा हे दोघेही साडीच्या दुकानाबाहेर उभे असतात. तेवढ्यात कान्हाला दाभाडे मावशीचा फोन येतो. कान्हा सखीला म्हणतो, मावशीचा फोन आलाय, चल आतमध्ये, त्या आपली काळजी करत असतील. पण सखी कान्हाचा हात पकडते. कान्हा मागे वळून पाहतो आणि सखीला म्हणतो, काय बेबी सरकार, तुम्ही चार चौघात माझा हात पकडताय. सखी लगेच त्याचा हात सोडून देते. सखी म्हणते, मला कळलंय, तू एक नंबरचा चीप माणूस आहे, खोटारडा आहेस, मला जसं वाटलं होतं ना तसाच आहे तू. हे ऐकून कान्हाला मोठा धक्काच बसतो. सखीला आपलं सत्य समजलं की काय, आपला खोटारडेपणा कसा समजला हाच प्रश्न त्याला पडतो. तो विचारतो, काय झालंय, तुम्ही असं का बोलताय? तर सखी म्हणते, तू माझ्या जवळच्या माणसाशी खोटं बोलतोय आणि ते मला नाही चालणार. तू दाभाडे मावशीशी खोटं बोलला ना, त्यांना सांगितलं की तू सरकारकडे ड्रायव्हरची नाही तर एका मोठ्या वकिलाकडे नोकरी करतोय आणि मला हे बिलकुल आवडणार नाही. मला जसं वाटलं होतं ना की तू खोटारडा आहे, चीप आहे आणि तू तसाच आहे, आता माझा तुझ्यावर विश्वासच राहिलेला नाहीये. कान्हा सखीला समजावून सांगतो की सखी मॅडम, प्रत्येक नाण्याच्या दोन बाजू असतात आणि तुम्हाला दुसरी बाजू ऐकून घ्यायला हवी आणि मगच मी कसा आहे, खोटारडा आहे की खरा आहे हे तुम्ही ठरवायला पाहिजे. सखी म्हणते, पण जर नाणंच खोटं असेल तर दुसरी बाजू पाहून तरी काय फायदा, ती तर खोटीच असणार ना. कान्हा म्हणतो, माणूस आणि नाण्यामध्ये फरक असतो, नाणं निर्जीव असतं, माणूस सजीव असतो. आणि मी दाभाडे मावशीशी खोटं बोललो त्याचं कारण तुम्हाला ऐकून घ्यावंच लागेल, मग तुम्ही निर्णय घ्या. सखी ऐकू लागते. कान्हा तिला सांगतो, मावशी मला मुलासारखं जपतात, त्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि त्यांची अशी इच्छा होती की मला चांगल्या ठिकाणी नोकरी मिळावी. मी नोकरी खूप शोधली पण नोकरी भेटलीच नाही, कारण नोकऱ्या या झाडालाही लागल्या नाहीये किंवा रस्त्यावरही पडलेल्या नाहीये. म्हणून मला सरकारकडे ड्रायव्हरची नोकरी पत्करावी लागली. ती सुद्धा कशी मिळाली हे तुम्हाला माहिती आहे. पण जर दाभाडे मावशीला हे समजलं असतं ना की मी ड्रायव्हरची नोकरी करतोय तर त्यांना वाईट वाटलं असतं. म्हणून मी त्यांना खोटं सांगितलं की मी वकिलाकडे नोकरी करतोय. आणि आता तुम्ही सुद्धा हे मावशीला कधीच कळू द्यायचं नाही. ही तुमची सुद्धा जबाबदारी आहे की त्यांच्या चेहऱ्यावर जे हास्य आहे ते असंच अबाधित राहायला हवं. सखीला ही गोष्ट पटते. तेवढ्यात दाभाडे मावशीचा पुन्हा एकदा कॉल येतो. कान्हा म्हणतो, आता तरी आतमध्ये येताय का?
सखी हो म्हणते आणि आतमध्ये जाते. आज मी थोडक्यात वाचलो असं कान्हाला वाटतं आणि तोही साड्याच्या दुकानामध्ये जातो. तर इकडे सरकार मात्र सखीच्या बापाचा विचार करत असते की तो मला म्हणालाय की मी सखीचा साखरपुडा त्या वेळेवर नाही करून देऊ शकत, सखीचं लग्न नाही होणार. ती त्याच विचारात गुंग असते. तेवढ्यात परशुराम तेथे येतो आणि सांगतो की सरकार, सखी आणि कान्हा या दोघांच्या साखरपुड्याची सगळी तयारी झालीये. सरकार विचारते, साड्यांची खरेदी झाली का सखीची? परशुराम म्हणतो, त्यासाठी किती वेळ लागणार आहे? मी नाही विचारलं, पण आता फोन करून विचारतो. सरकार विचारते, गुरुजी कधी येणार आहेत? तो सांगतो, मी गुरुजींना फोन केलाय, ते येतच असतील. सरकार पुन्हा एकदा याच गोष्टीचा विचार करू लागते की सखीचा बाप काहीही म्हणाला तरी मी लवकरात लवकर सखी आणि कान्हाचा साखरपुडा सुद्धा करून देणार आणि मग त्यांचं लग्न सुद्धा उरकून टाकणार. इकडे सखी आणि कान्हा हे साड्यांच्या दुकानामध्ये येतात तेव्हा सखी ही साडी निवडते. कान्हा तिला म्हणतो, मीच या साडीचं पेमेंट करणार, कारण तशी रीत असते आणि हे माझ्याकडून तुमच्यासाठी पहिलं गिफ्ट असेल. तर सखी म्हणते, त्याची काहीही गरज नाहीये, मी साडीचं पेमेंट करू शकते. कान्हा या दुकानदाराला विचारतो, किती पैसे झाले साडीचे? हा दुकानदार सांगतो, सोळा हजार रुपये. हे ऐकून कान्हाला मोठा धक्काच बसतो. कान्हा म्हणतो, तुमच्याकडून काहीतरी चूक झालीये, तुम्ही एक शून्य वाढवलाय वाटतं, सोळाशे रुपये किंमत असेल, सोळा हजार नाही. तर हा दुकानदार सांगतो, नाही सर, सोळा हजारच साडीची किंमत आहे, कारण या साडीचा जो पदर आहे ना त्याला सोन्याची बॉर्डर लावली आहे आणि एवढंच नाही तर एक कारागीर दिवसभर बसून हाताने ही साडी विणतो आणि ही किंमत त्याच्या कष्टाची सुद्धा आहे, त्यामुळे साडीची किंमत सोळा हजारच आहे. त्यातल्या त्यात या साडीचं नाव कामत मॅडमशी जोडलं गेलंय, मग त्याची किंमत सुद्धा वाढेलच ना. कान्हा म्हणतो, ठीक आहे, मी पेमेंट करतो. पण तेवढ्यात एक नवरा बायको तेथे येतात आणि म्हणतात, साडीची किंमत सोळा हजार या भिकारड्या ड्रायव्हरला द्यायला जमणार आहे का? हे ऐकून सखी आणि कान्हाला मोठा धक्काच बसतो. हा माणूस म्हणतो, तू सखी कामत ना, जेव्हा तू स्वयंवर करण्याचा निर्णय घेतला आम्ही खूप खुश झालो होतो, खूप इंटरेस्टने तुझं स्वयंवर पाहत होतो, पण शेवटी तू या ड्रायव्हरचीच निवड केली, तुझी खूप मोठी चूक झालीये. सखी खूप चिडते. कान्हा पुढे येतो आणि म्हणतो, साहेब तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? जर मी एक ड्रायव्हर आहे तर ड्रायव्हर आहे म्हणून तुम्ही माझी किंमत करता का? पण तुम्हाला माहितीये का, या जगाला ज्याने जन्म दिलाय तो कान्हा म्हणजे श्रीकृष्ण, ते सुद्धा महाभारतामध्ये अर्जुनचे सारथी बनलेच होते ना. अर्जुनचा रथ त्यांनी चालवलाच होता ना, आणि एक सारथी बनूनच त्यांनी जगाला गीतेचं ज्ञान दिलं होतं. मग तुम्ही एका ड्रायव्हरची किंमत कशी काय करू शकता जर स्वतः कृष्णच ते सारथी बनले होते? तसाच मी सुद्धा सारथी आहे आणि माणूस काय काम करतो यावरून त्याची किंमत कधीच करायची नसते आणि ड्रायव्हरचं काम चुकीचं आहे, खालच्या दर्जाचं आहे असं मी नाही मानत. हा माणूस गप्प बसतो. त्याची बायको विचारते, पण तुला वाईट नाही का वाटणार की तू आयुष्यभर नेहमी तुझ्या बायकोचा ड्रायव्हर बनून राहणार, तू पुढच्या सीटवर बसणार आणि ती मालकिनीसारखी मागच्या सीटवर बसणार.
कान्हा म्हणतो, तसंही म्हणतात ना की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते, त्याची बायको असते. मग माझी बायको माझ्या मागे असली तर मला काहीच वाटणार नाही, उलट मला आनंदच होईल. आणि संसारामध्ये कुणीतरी बॅकसीट घ्यावीच लागते ना, मग ती जर मी घेतली आणि माझी बायको माझ्या पुढे गेली तरी मला ते आवडेलच, मला त्याचं वाईट नाही वाटणार. हे ऐकून हे नवरा बायको खूप खुश होतात. ही बायको नवऱ्याला म्हणते, पाहिलं का आजच्या पिढीचे विचार किती छान आहे, आणि मी जर तुमच्या दोन पावलं पुढे जायला लागले तरी तुम्ही मला जाऊ देत नाही, लगेच पुढे जातात. नवरा म्हणतो, तुला काय फरक पडतोय, ती सखी कामत करोडपती आहे त्यामुळे तो बॅकसीट घेतोय. तू सुद्धा अशी करोडपती असती ना तर तू उठ म्हणली की उठ आणि बस म्हसलं की मी बसलो असतो. कान्हा त्यांचं हे भांडण पाहून हसू लागतो. हे दोघे नवरा बायको तेथून निघून जातात. पण तोपर्यंत सखी या साडीचा ऑनलाईन पेमेंट करते आणि ही साडी पॅक करायला सांगते. ती कान्हाला म्हणते, तू सुद्धा आता बॅकसीट घे आणि हे पेमेंट मला करू दे. हे दोघेही तिथून जाऊ लागतात. तेवढ्यात परशुराम सखीला कॉल करतो आणि विचारतो, झाली का साड्यांची खरेदी? सखी हो म्हणते. तो सांगतो, गुरुजी घरी येणार आहेत, लवकर घरी ये. सखी ही घरी यायला निघते. तेवढ्यात तिला तिच्या आईचा फोटो दिसतो. या वीस वर्षांच्या फोटोकडे ती पाहू लागते आणि म्हणते, आई तुझ्या डोळ्यात किती प्रेम दिसतंय, ही आई कोठे गेलीये? आजची सरकार मला नाही आवडत, मला माझी ही आई पुन्हा हवीये. फोटोतली माणसं खऱ्या आयुष्यात तशी का नसतात, तू तशी का राहिली नाहीये? सखीला आपली जुनी आई हवी असते. कान्हा हे सगळं ऐकतो आणि सखीला म्हणतो, काळजी करू नका, तुम्हाला तुमच्या त्या जुन्या आईची माया नक्कीच मिळेल. सखीलाही आनंद होतो. थोड्या वेळानंतर गुरुजी घरी आलेले असतात. गौतम, सरकार, परशुराम सगळे पाहत असतात. तर गुरुजींची गणना सुरू असते. सरकार विचारते, काय झाले गुरुजी, तुम्हाला एवढा वेळ का लागतोय? गुरुजी सांगतात, सरकार तुम्ही मला चार दिवसात साखरपुड्याचा मुहूर्त काढायला सांगितलाय, परंतु पुढील चार दिवस हे तुमच्यासाठी योग्य नाहीये. या चार दिवसात जे काही कार्य होईल त्याचा तुम्हाला त्रास होईल आणि ग्रह ताऱ्यांची दिशा ही तुमच्या विरुद्ध आहे. आपल्याला त्यांची दशा नाही बदलता येत, तर त्यांच्या दशेनुसार आपली दिशा ठरत असते. सरकार म्हणते, गुरुजी तुम्ही खरं बोलताय, पण ते सामान्य लोकांसाठी. मी सरकार आहे सरकार, आणि ग्रहतारे सुद्धा माझ्या आदेशानुसार मी जो निर्णय घेईल तसेच चालतात. गुरुजी चिडून म्हणतात, तुमचा गैरसमज आहे हा, तुमचा गोड गैरसमज. ग्रहतारे आपलं नशीब ठरवतात, आपण त्यांचं नशीब नाही ठरू शकत. तर सरकार म्हणते, पण माझी गोष्ट वेगळी आहे, मी सरकार आहे सरकार, मी जसं म्हणते तसंच होतं. गौतम हसू लागतो आणि म्हणतो, हो खरंय, सरकार जसं बोलतात तसंच होतं. हे ऐकून सरकार खूप चिडते. तर इकडे कान्हा किरणला कॉल करतो आणि आज साड्यांच्या दुकानात काय घडलं, सखी त्याला काय म्हणाली हे सगळं त्याला सांगतो. किरण म्हणतो, मी तुला आधीच म्हटलं होतं की दोन दगडांवर पाय ठेवून चालू नकोस, उभा राहू नको, आधी चेक करून घे हे दगड तुझं वजन पेलू शकतील की नाही. आणि तू दोन आयुष्य जगतोय, जर तुझ्या जुन्या आयुष्यातील एखादी व्यक्ती तुझ्यासमोर येऊन उभी ठाकली तर तुला सगळं सांभाळणं खूप जड जाईल.
कान्हा किरणला समजावून सांगतो, तू खरं बोलतोय, पण मी एवढा विचार करत नाही. मी ड्रायव्हर आहे आणि गाडी कशी चालवायची, तसं हे सगळं नाटक कसं पुढे न्यायचं ते सुद्धा मला माहिती आहे. मी जर एवढा पुढचा विचार करत बसलो ना तर मला काहीच करता येणार नाही. पण किरणला मात्र काळजी वाटत असते की कान्हा लवकरच एका मोठ्या संकटात सापडणार आहे. इकडे घरी सगळेजण गुरुजी काय बोलताय त्याबद्दलच विचार करत असतात. तर गौतम मात्र सरकारची टर उडवत असतो आणि म्हणतो, गुरुजी तुम्ही खरं बोलताय, जे सरकार ठरवणार तेच होणार, आणि तो तेथून निघून जातो. तर मीनाक्षी म्हणते, पण आपल्याला चांगला मुहूर्त पाहावा लागेल ना, आणि याच मुहूर्तावर कान्हा आणि सखीचा साखरपुडा करून द्यावा लागेल. गुरुजी सांगतात, पण ही योग्य वेळ नाहीये. चार दिवसात त्यांचा साखरपुडा करणं सरकारसाठी खूप अयोग्य आहे. तेवढ्या सखी घरी येते आणि गुरुजींनी बोललेलं ऐकून म्हणते, म्हणजे माझा साखरपुडा रद्द होणार का? सरकारला खूप राग येतो आणि ती सखीवर चिडून म्हणते, जगबुडी हो, दुष्काळ पडो, पूर येो, कोठे आग लागो, पण मी ठरवलेल्या वेळेतच तुझा साखरपुडा होणार आणि उद्याच्या उद्या मी तुझा आणि कान्हाचा साखरपुडा उरकून देणार. सखीला मोठा धक्काच बसतो आणि सरकार ही गुरुजींना म्हणते, गुरुजी तुम्ही जाऊ शकता. गुरुजींना राग येतो, गुरुजी तेथून जाऊ लागतात. पण त्याच वेळेस कान्हा तेथे शॉपिंग बॅग घेऊन येतो आणि त्याची आणि गुरुजींची धडक होते. कान्हाला पाहून गुरुजी विचारतात, तुम्ही येथे कसे? हे ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. गुरुजींनी आपलं ओळखलं म्हणून कान्हा खूप घाबरतो की आता आपलं सत्य सगळ्यांसमोर येईल. तर गुरुजींनी कान्हाला ओळखलं याचं सरकार, परशुराम, मीनाक्षी, सखी या सगळ्यांना आश्चर्य वाटतं. गुरुजी म्हणतात, मी तुमच्या कुंडलीचा किती दिवसांपासून अभ्यास करतोय आणि मला खूप मोठा धक्का बसलाय, कारण तुमच्या कुंडलीमध्ये असं लिहिलंय की तुम्हाला घरच्यांपासून विरह सहन करावा लागेल, अपमान सहन करावा लागेल, तुम्हाला खूप कष्ट पडतील. कान्हा विचार करतो, गुरुजी हे सगळं सांगण्याची हे वेळ आणि हे ठिकाण नाहीये, तुम्ही काय बोलताय, माझं भांडं फुटेल. पण गुरुजी हे त्याचं भविष्य, त्याचं वर्तमान सगळं सांगत असतात आणि गुरुजी आणि कान्हाची इतकी चांगली ओळख आहे हे पाहून सरकारला मात्र त्याच्यावर संशय येतो. कान्हा म्हणतो, गुरुजी तुम्ही खरंच किती चांगले आहेत, मी तुम्हाला गुरु मानलंय, तुम्हाला सुद्धा माझी किती काळजी वाटते, पण आता मी तुमच्याकडे नंतर येतो या गोष्टीबद्दल बोलायला, असं म्हणून तो सखीजवळ येतो. तर सखी त्याला विचारते, कान्हा गुरुजी तुला कसे ओळखतात? कान्हा सांगतो, स्वयंवरापासून. आपल्या स्वयंवरामध्ये मी पहिले राऊंड हरलो होतो ना, त्यानंतर मी खूप दुःखी झालो आणि माझी कुंडली घेऊन या गुरुजींकडे गेलो. तेव्हा गुरुजींनी काही उपाय केले आणि मग हे मी स्वयंवर जिंकलो. तशी तर आमची एकदाच ओळख झालीये, एकदाच भेट झालीये, पण गुरुजी खूप चांगले, त्यांना खूप ज्ञान आहे, म्हणून मी त्यांना गुरु मानलंय आणि ते सुद्धा मला नेहमी मदत करत असतात.
गुरुजींना मात्र संशय येतो की कान्हा हे काय बोलतोय. कान्हा गुरुजींजवळ येतो आणि गपचूप त्यांना सांगतो, आता तुम्ही काहीच बोलू नका, तुम्ही इथून जा, मी तुम्हाला नंतर भेटतो आणि सगळं काही सांगतो. तेवढ्यात सखी पुढे येते आणि म्हणते, गुरुजी तुम्ही कान्हाचं भविष्य तर सांगितलं, पण आमच्या दोघांच्या नात्याचं काय भविष्य आहे? आमच्या दोघांचा साखरपुडा या वेळेत करणं योग्य आहे का? गुरुजी सांगतात, हो, तुमच्या साखरपुड्यासाठी ही वेळ योग्य आहे. मी फक्त सरकारसाठी ही योग्य वेळ नाहीये असं सांगितलं, पण तुम्ही दोघे चार दिवसात साखरपुडा नक्की करू शकतात. हे ऐकून सरकारला बरं वाटतं, पण आपलं कुणी काही वाकडं करू शकतं यावर मात्र तिचा विश्वास नसतो आणि ती लवकरात लवकर कान्हा आणि सखीचा साखरपुडा करून द्यायचं ठरवते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी त्या दुकानातील फोटो घरी आणते आणि सरकारला म्हणते की सरकार, ही माझी आई मला परत हवी आहे, माझी वीस वर्षांपूर्वीची आई जी अशी साधी होती, जिच्या मनात जिच्या डोळ्यात माझ्याविषयी प्रेम होतं, आणि तुझी इच्छा आहे ना मी साखरपुडा करावा तर मी साखरपुडा करायला तयार आहे, फक्त तू अशीच तयार होऊन माझ्या साखरपुड्यात ये, मग मी हा साखरपुडा करेल. पण सरकार यासाठी तयार होणार नाही. मीनाक्षी ही जेव्हा आरतीचा दिवा घेऊन जात असेल तेव्हा सरकार तिच्या हातातून हा दिवा घेणार आणि चक्क या फोटोला आग लावणार. त्यामुळे सखीला मोठा धक्काच बसेल. सरकार सखीवर चिडून म्हणेल, तुझी इच्छा कधीच पूर्ण होणार नाही, मी या रूपात तुझ्यासमोर येणार नाही, कारण तुझी ती वीस वर्षांपूर्वीची आई आहे ना, मेली आहे आणि मेलेली माणसं कधीच परत येणार नाही. मी सरकार आहे आणि मी कधीच बदलणार नाही. त्यामुळे कान्हाला खूप राग येईल आणि तो चक्क सरकारच्या अंगावर धावून जाईल. पण सखी त्याला थांबवणार आणि ती सरकारला म्हणेल, ठीक आहे, तू नाही ना माझ्यासाठी बदलू शकत, मग मी सुद्धा माझ्या मनाचंच करणार आणि तुझं काहीच नाही ऐकणार. त्यामुळे सरकार कान्हा आणि सखी दोघांवरही चिडेल. म्हणजे एकूणच आता या मालिकेत एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येत आहे. तर मैत्रिणींनो, lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे नवीन नवीन एपिसोडचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.